या ठिकाणी अ, समजलं आणि तुम्ही काय यावरती काय
पप्पू हलू नको ना पप्पू.
मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, शंभर वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलंय.
थोडं पाठी.
आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेले आहेत.
काम होऊ दे. आता बूम घ्या माझा माझा घ्या बूम हातात तुमच्या त्यांचा आवाज आहे. काढा काढा बूम घ्या. हे नाही हे नाही सोडा.
तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, जरा त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरं.
ओके, खा घ्या खाली.
एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकला होता त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती तीनशे सात झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं. परंतु वन विभागाने विदाऊट नोटीस त्याचं घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे?
त्याच्या घरच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात का आता पुनर्वसन?
पुनर्वसन करणं गरजेचं आहे.
त्यांचं पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये आम्ही गांभीर्यानं विचार करू.